नारळाच्या पाण्याचे फायदे. नारळात हेल्दी फॅट्स आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. तसेच नारळात अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म देखील आहेत. जीवनसत्वे, खनिजे, carbohydrates, potassium, fibre, calcium, magnesium आणि इतर पौष्टिक घटक नारळात मुबलक प्रमाणात आढळतात. उन्हाळ्यात बरेचदा नाकाचा घोळणा फुटून नाकातून रक्त येतं. अशा वेळी नारळ पाणी प्यायल्याने लगेच आराम मिळतो, कारण नारळ पाणी प्रकृतीला थंड असते. नारळात भरपूर प्रमाणात असलेले पोटॅशियम शरीरातील सुन्नपणा नाहीसा करून शरीरातील सुस्ती घालवते. मोठ्या आजारातून बरे होत असलेल्या रुग्णाला रोज नारळ पाणी प्यायला दिल्यास त्याचा अशक्तपणा लवकर जातो आणि शरीरात ताकद येते. नारळात फॅट आणि कोलेस्टेरॉल नसल्याने वजन कमी करणाऱ्यांसाठी नारळ पाणी पिणे खूप फायदेशीर ठरते. दम्याचा त्रास असल्यास नियमितपणे नारळ पाणी प्यायल्याने आराम मिळतो. किडनी संबंधित आजारातही नियमित नारळ पाणी प्यायल्याने फायदा होतो. रात्री झोप न लागण्याची समस्या असेल तर रात्रीच्या जेवणानंतर नारळ पाणी प्यायल्याने छान गाढ झोप लागते. पचनाचा त्रास असणाऱ्यांनी एक ग्लास नारळाच्या पाण्यात अननसाचा रस मिसळून प्यायल्यास खूप फायदा होतो. नारळाचे दूध प्रकृतीला थंड असते व त्याच्या नियमित सेवनाने पोटातील अल्सर बरे होण्यास मदत होते. धन्यवाद.